Jath twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, मी मच्छिंद्र बाबर. आपण पाहत आहे Jath twenty four news.
स्वतः आमदार साहेबांच्या बरोबर यल्लमा देवळाचे आपले अ, ड- डोकळे सरकार राजे प्रांत नष्टे साहेब, धानोरकर साहेब, इथले आपले पी I आणि आपले जत शहरातील प्रमुख टीम जे यात्रेमध्ये सहभागी असते. आणि त्यावेळी असं ठरलं होतं की त्या बैठकीला की जो आपला पालखी मार्गचा जो रस्ता आहे काय आणि तो मी करून देतो. गेल्या वर्षी त्यांनी आव्हान दिलं आणि त्याच दिवशी असं ठरलं की पहिल्यांदा आपण चालत जाऊन फिरू. आम्ही स्वतः तिथं गाड्या पार केल्या, स्वतः आमदार साहेब आम्ही चालत गेलो त्या रस्ता आणि आज एक वर्ष पूर्ण झालं, त्या कुठल्याही रस्त्याचं काम झालेलं नाही. म्हणून तमाम जतकरांना आव्हान करतो की कोण आता थापाडा आहे हे तुम्ही वळखावं आणि आमच्या आरळी साहेबांचा बळीचा बकरा करते त्यांना आता खासदार साहेबांनी सांगितलं की अं, हवालदार फौजदाराचा हवालदार केला, मी तर म्हणतो आता कोतवाल केला. तर तमाम जतकरांना आवाहन करतो की आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सलीमभाई गौंडी आणि आमचे जे पंधरा नगरसेवक आहेत त्यांचं चिन्ह आहे धनुष्यबाण. धनुष्यबाण या चिन्हावर भरघोस मतानं तुम्ही निवडून द्यावं आणि तीन तारखेला एकनाथ शिंदे साहेबांना आपण जतमध्ये आणू असं मी ग्वाही देतो.